हां, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आज आपण करेक्टिव्ह रायटिंग म्हणजे शुद्धलेखनचा सराव चार रेघेमध्ये कसा करायचा याविषयी माहिती समजून घेणार आहोत. तर बघा, याच्यामध्ये आपल्याला चार रेघेमध्ये 1, 2, 3, 4, 5, 5 ओळी शुद्धलेखनाचा अभ्यास पहिली आणि दुसरी 2 वर्ष दररोज सराव करायचा आहे. हा सराव दररोज जर तुम्ही केलात 5 ओळीचा तर तुमचे अक्षर 100% चांगले होणार आहे. तर 5 ओळीचं शुद्धलेखन लिहिताना हे आपल्याला चार रेघेत म्हणजे पहिली दुसरीसाठी हा अभ्यास आहे. तर सर्वात प्रथम आपण अक्षर, शब्द, वाक्य आणि उतारा हे आपल्याला मराठीत समजणं महत्त्वाचं आहे. एक अक्षर मिळून शब्द तयार होतो, शब्द मिळून वाक्य तयार होतो आणि वाक्यापासून उतारा म्हणजेच समास तयार होत असतो. बघा, लेटर, लेटरपासून वर्ड, वर्डपासून सेंटेन्स आणि सेंटेन्सपासून पॅराग्राफ तयार होत असतो. 5 ओळीचं शुद्धलेखन लिहिणं खूप महत्त्वाचं आहे. मग आपले हस्ताक्षर सुंदर होण्यासाठी 5 ओळी दररोज आपण सराव करणार आहोत. तर हा सराव करताना 2 शब्द होप आणि ऑल या 2 शब्दामध्ये सारखं अंतर ठेवायचं आहे. ऑल आणि इज या 2 शब्दामध्ये सारखं अंतर ठेवायचं आहे. इज आणि वेल या 2 शब्दामध्ये सारखं अंतर ठेवायचं आहे. वेल आणि विथ या 2 शब्दात सारखं अंतर ठेवायचं आहे. विथ आणि यू या शब्दांमध्ये 2 शब्दामध्ये सारखं अंतर ठेवायचं आहे. जे विरामचिन्हे असतात, विरामचिन्हे पुस्तकात जसं असेल तसेच आपण लिहिलं पाहिजे. याच्यामध्ये 2 अक्षरामधलं हे अंतर कधी आपलं सारखं असलं पाहिजे. अशा पद्धतीने 5 ओळी तुम्हाला लिहिता यायला पाहिजे. व्याकरणदृष्ट्या आय हा कॅपिटल लेटरचा वाक्यामध्ये कुठेही येवो तो कॅपिटलच लिहितात. त्याच्यानंतर जे कॉमन नाऊन विशेष नाम असतात, विशेष नाम इंडिया, जन्माष्टमी यासारखे जे विशेष नाम असतात त्या विशेष नामाचं पहिलं अक्षर हे नेहमी कॅपिटल असतं. अशा पद्धतीने तुम्ही 5 ओळीचा दररोज 4 रेघीमध्ये शुद्धलेखनाचा सराव करावा अशी आशा बाळगून आजचा तास आपण इथं संपवूया. धन्यवाद.